शिवसेना ठाकरे पक्षाचे युवा नेते बंटी नलावडे यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप. राजकीय पक्षातील नेत्यांच्या मतभेदामुळे गावातील सलोखा बिघडत असतो, परंतु राजकीय पक्षाच्या चपला बाजूला ठेवून सर्व कार्यक्रम यशस्वी करणारे देवन्हावे गाव समाजापुढील उत्तम उदाहरण असल्याचे कौतुक हबप रामदास महाराज पाटील यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचे युवा नेते बंटी नलावडे यांच्या वतीने आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात बोलताना केले आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे युवा नेते बंटी नलावडे यांनी सामाजिक बांधिलकी जपत देवन्हावे परिसरातील विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश वाटप, प्राथमिक शाळा दहिवली येथील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप, सांगडेवाडी येथील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप, देवन्हावे अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना वॉटर बॉटलचे वाटप, 10वी आणि 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला.
घेण्यासारखं की वेळेप्रसंगी तुम्ही त्या पक्षाच्या चपला, त्या विचार बाजूला ठेवताय आणि कार्यक्रम यशस्वी करायचा असेल तर तुम्ही सगळेच मला एकत्र दिसताय, जे हे खूप घेण्यासारखं आहे. बंटी शेठ तसा माझ्या खूप आवडीचा मुलगा आणि अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध, का कोण जाणे, पण त्यांची माझ्यावरती खूप श्रद्धा आहे हे मी जाणून आहे, ओळखून आहे. तालुक्या जिल्ह्यामध्ये खूप मोठी माणसं संप्रदायामध्ये, अध्यात्मामध्ये, विविध क्षेत्रामध्ये आपण पाहतोय, आपल्यापेक्षा कितीतरी मोठी धनदांडगी माणसं आहेत, पण या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आपल्यात श्रद्धेचं स्थान बोलवावं असा त्यांनी आग्रह धरला. मला मागच्या आठवड्यामध्ये त्यांचे निकटचे स्नेही किशोर पाटील यांनी सांगितलं की बंटी शेठचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, वाढदिवस आहे, तुम्हाला यायला पाहिजे. त्याची खूप इच्छा आहे. मी माझी भावना व्यक्त केली त्यावेळेला किशोर पाटलांच्या समोर की का कोण जाणे, पण तालुक्याच्या तरुणांच्या यादीमध्ये माझ्या डोळ्यासमोर वारंवार जर कोण उभा राहत असेल तर बंटी शेठ.
मी पण त्यातला एक विद्यार्थी आहे. बंटीने माझा पण सत्कार केलेला आहे. मी दहावीला पहिला आल्यावर सुरुवातीला, म्हणजे सुरुवातीला त्यावेळी बंटी राजकारणात होता, मी काय राजकारणात नव्हतो. मी शालेय जीवनात असताना बंटीने माझा पण सत्कार केलेला आहे. त्या गोष्टी सुद्धा मला जाणीव आहे. तिथून बंटी आणि मी सोबत इतर सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून राजकारणात आम्ही सक्रिय झालो. जरी विविध पक्षात असलो तरी गावामध्ये पक्षाचं राजकारण जास्त आणायचं नाही असं आम्ही देवनावे गावात काही तरुणांनी बऱ्याच काळापासून ठरवलेलं आहे. आम्हाला काही अंशी यश त्या माध्यमातून गेल्या 5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत, गेल्या 2-3 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत आलं. भविष्यात सुद्धा तरुण पिढीचा तोच विचार आहे. परंतु यामध्ये बंटीचा आजचा दिवस बोलायचा तर बंटीनी काही गोष्टी ह्या म्हणजे शिवजयंतीचे कार्यक्रम असतील, त्याच्यानंतर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी सरपंच असताना जे काही कार्यक्रम केले, माझं नाव सरपंच म्हणून नक्कीच त्याच्यामध्ये मोठं झालं, परंतु पडद्यामागचा कलाकार हा बंटीच आहे.
या कार्यक्रमासाठी शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, सरपंच रत्ना वाघमारे, उपसरपंच भूषण कडव, लायन्स क्लब खालापूरचे अध्यक्ष किशोर पाटील, माजी सरपंच भगवान पाटील, संजय कडव, वृषाली नलावडे, मनोज पाटील, संदेश चौधरी, श्रीकांत पाटील, ॲडव्होकेट अमित भोपतराव, मनोहर बैसाणे, प्रवीण लाले, गणेश शेट्टे, राजेंद्र वाणी, सचिन नलावडे, शैलेश आंबवणे, दिनेश नलावडे, सचिन नलावडे, शैलेश आंबवणे, दिनेश नलावडे, चिंतामणी चव्हाण, वसंत पाटील, नितीन चौधरी, अंकुर बामणे, बाबूराव नलावडे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.